अडकोनेव Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सीएम न्यूज. आज आपण नांदेड परिसरातील खोब्रागडे भागामध्ये आहोत. या ठिकाणी चौदा जानेवारी रोजी सर्व भारतामध्ये संक्रांत हा गोड दिवस चालू असताना या ठिकाणी खोब्रागडे भागामध्ये अतिशय भयानक या ठिकाणी प्रसंग घडलेला आहे. या ठिकाणी पूर्ण गरीब वस्ती राहते, जे की या ठिकाणी काम करून खातात. जेव्हा या ठिकाणी सर्व लोक गोडधोड खात होते त्या टाइमला ही सर्व लोक कामाला गेलेली होती, परंतु या ठिकाणी त्यांचं घर जे आहे ते या ठिकाणी कोसळलेलं आहे. ते चौदा तारखेला दुपारी दोन ते तीनच्या दरम्यान या ठिकाणी प्रसंग घडलेला आहे. त्या दिवसाचा देखील वृत्तांत आपण C M twenty four live news या न्यूजून आपण पाहिलात. त्यानंतर या ठिकाणी आज त्याच्यापेक्षाही भयंकर या ठिकाणी प्रकार घडलेला आहे. ज्या दिवशी हे घर पडत होतं त्या दिवशी प्रत्येकजण आपली आपली सावरासावर करत होतं, आपलं आपलं पळापळ करत होतो. पण पळापळ करत असताना या घरामध्ये एक दिव्यांग व्यक्ती होती, दिव्यांग मुलगी होती. तिला मात्र कोणी पाहिलं नाही, ती घरामध्ये होती. ज्याची त्याला पळापळ होती त्या पळापळीमध्ये तिला देखील बाहेर निघता आलं नाही, त्यामध्ये ती घरामध्ये घाबरून गेली आणि त्यानंतर त्यांचा काल या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. जेव्हा यांना लक्षात आलं की या ठिकाणी मुलगी आहे घरामध्ये, तेव्हा यांनी हॉस्पिटलमध्ये नेण्याचा प्रयत्न केला, परंतु ज्यावेळेस हॉस्पिटलमध्ये ती मुलगी गेली त्यावेळेस ती मृत्यू घोषित करण्यात आली. त्यानिमित्त या ठिकाणी आपण चर्चा करू. दादा, काय हा नेमका प्रकार आहे?
सर, आम्ही मागील दोन वर्षापासून या अ, जागेच्या पाठपुराव्यात होतो. तिथल्या कुठल्याही प्रशासनाने किंवा जिल्हाधिकारी अधिकाऱ्याने, महापालिकाच्या आयुक्ताने आम्हाला कुठलीही सहमती दिली नाही किंवा सांगितलं नाही की बा हे आम्ही असं दर एवढी साठ सत्तर फुटाची दरी खोदणार आहोत म्हणून.
नेमकं ते घर बांधले ते काय आहे, नेमकं कशासाठी बांधले, कशाची घर आहेत?
त्यांनी आता सांगितलं की बा ते व्यापारी संकुलन आहे असं त्यांचं म्हणणं होतं, पण व्यापारी संकुलन बांधत असताना एवढं खोल करायचं आम्हाला सांगितलं नव्हतं.
या अगोदर काय होतं तिथं समोर काय होतं? या अगोदर जागा वगैरे मोकळी होती काय?
अ, रा- अ, शासनाचे राशन गोदाम होते. अ, या ठिकाणाहून जिल पूर्ण जिल्ह्यामध्ये राशन पुरवठा करत होते.
या ठिकाणी ज्या टाइमला हे काढू लागले त्या टाइमला तुम्ही हे काढण्यासाठी नकार नाही केला का?
आम्ही त्यांना पूर्णपणे आम्ही पूर्णपणे विरोध केला होता. ही जागा आम्हाला अभ्यासिकेसाठी द्या, मोठ्या माणसांना बसण्यासाठी, ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी आणि लहान मुलाला खेळण्यासाठी या जागेवर आम्हाला अ, ही गार्डन करून द्या म्हणून आम्ही त्यांना मागणी केली होती.
असो या ठिकाणी होऊ नये ते प्रकार घडला, परंतु या ठिकाणी ज्या टाइमला हे घरं कोसळत होती त्या टाइमची परिस्थिती काय होती?
अ, या ठिकाणी इलेक्शनचा माहोल होता. पंधरा तारखेला इलेक्शन असल्यामुळं प्रभागातले सगळे लोक एकमेकाच्या चर्चेत होते. या ठिकाणची लोक मोंड्यामध्ये काम करतात, मिस्त्री हमाल काम करतात, काही लोक हॉटेलवर काम करतात आणि सुशिक्षित काही आहेत पण बेरोजगार आहेत, त्यामुळं या ठिकाणी जो प्रसंग घडत होता त्या प्रसंगाच्या वेळेस सर्व जी घरं कोसळली त्यावेळेस ही आजूबाजूची लोकं सावध झाली. कारण याच्या पहिलं आम्ही गिरीश कदमांना फोन करून सांगितलं होतं की सर, आमच्या घराला भेगा पडायल्यात, तुम्ही गुत्तेदारांशी बोला, तिथलं काम बंद करा. पण त्या गुत्तेदारानं तिथलं काम बंद केलं नाही. जोपर्यंत ही भिंत खाली कोसळली नाही तोपर्यंत त्या गुत्तेदारानं तिथलं काम बंद केलं नाही.
पुढचा प्रकार कसा घडला, कशा प्रकारे पडली भिंत, तेव्हा तुम्ही कुठं होता?
आम्ही आम्ही आमच्या ओळखीच्या लोकांना फोन करत होतो की बाबा इथं आपल्या इथं अशा भेगा पडायल्यात भिंतीला, आणि त्याच्या फोटोसुद्धा आम्ही काढलेले आहेत आणि सांगत होतो की बाबा ही भेगा पडल्यात आणि हे घरं ढसळायलेत, याच्यासाठी आपल्याला कोणाला तरी भेटायला जावं लागेल, करावं लागेल. या तयारीत आम्ही होतो आणि तेवढ्यामध्ये ही अपंग मुलगी त्या जागेवर तिच्या दरवाजात बसली होती आणि बसल्या तिला आम्हाला माहीत नव्हतं की ती दरवाजात अडकलेली आहे आणि एकदम ते सगळं ढसळलं आणि त्याच्यावर आमचं कुणाचंही लक्ष नव्हतं आणि आम्ही सगळे स्वतःचा जीव वाचवण्यासाठी आमची घरं जागा सोडून आम्ही पळायला होतो.
या ठिकाणी जेव्हा स्वतःवर प्रसंग येतो तेव्हा कळते की या ठिकाणी कशा प्रकारे प्रकार असतो. या ठिकाणी जेव्हा हे घरं ढसळायला लागले तेव्हा या ठिकाणी सैरावैरे या ठिकाणी जे या ठिकाणी घरमधले जे घरामधले जे माणसं असतील किंवा आजूबाजूचे माणसं असतील ते पळायला लागले, परंतु या ठिकाणी जे दिव्यांग व्यक्ती होती दिव्यांग तिला पळता आलं नाही. काय झालं पुढचं, कशा प्रकारच्या दवाखान्यामध्ये गेला?
तिला ते जेव्हा ढसळताना तिनं पाहिलं, ती थोडंसं मागं सरकली आणि घराच्या दरवाजात अडकली. मग ते पुढचं सगळं पडेपर्यंत तिने पाहिलं आणि थोड्या वेळात ती बेशुद्ध झाली. बेशुद्ध झाल्यामुळं आम्ही तिला दवाखान्यात नेण्याचा प्रयत्न केला, पण दवाखान्यात नेईपर्यंत तिचा मृत्यू झाल्याचं आम्हाला कळालं.
या पुढची आता मागणी काय आहे?
आता आमची मागणी अशी आहे की जे काही आमच्या घरांचं नुकसान झालंय, आमच्या जागेचं नुकसान झालंय, दिव्यांग मुलीचं जे नुकसान झालंय, त्या मुलीला एक चांगलं तिच्या परिवाराला घरकुल, भावाला नोकरी आणि तिला जे काही नुकसान भरपाई असते शासनाकडून ती सर्व काही मिळण्यात यावी.
या ठिकाणी संक्रांतीचा सण हा गोडधोड करत असताना या ठिकाणी खोब्रागडे भागामध्ये हा अतिशय प्रसंग बेकार घडलेला आहे. या ठिकाणी घराची नासधूस झालेली आहे ती भरती करून देता येईल, परंतु या ठिकाणी जी जीवितहानी झालेली आहे ती कधीही न भरून काढणारी या ठिकाणी जागा आहे, ती या ठिकाणी कशाही प्रकारची ते उणीव भरून निघणारी नाही. तरी पण या ठिकाणी जे काही त्यांच्या मागण्या असतील ते शासन नक्कीच याकडे लक्ष देईल आणि त्यांची भरपाई करण्याचा प्रयत्न करेल. या ठिकाणी सी एम न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.